नमस्कार, माझं नाव सौ अंजली पाध्ये घुगरे, राहणार भिवंडी. माझं मूळ गाव रत्नागिरीतील आडिवरे आहे. माझं वय 48 वर्ष आहे. अनुराधाताईंनी मनाच्या श्लोकांचे जे अर्थ सांगितलेले आहेत त्यापैकी 12व्या श्लोकाचा अर्थ मला खूप आवडला. तो श्लोक प्रथम पाहूया. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे, विवेके देहे बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. जय जय रघुवीर समर्थ. अनुराधाताईंनी या श्लोकाचा अर्थ अतिशय सुंदर उदाहरण देऊन सांगितलेला आहे. आपल्याला शोक किंवा दुःख असतं ते भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टींच्याबद्दल आणि आपल्याला चिंता भेडसावत असते ती भविष्यकाळाची. पण हे दुःख किंवा शोक करत न बसता आपण जर आपल्या वर्तमान काळाचा उपयोग करून घेतला, वर्तमान काळात आपण खूप चांगलं कर्म केलं, दुसऱ्याला आनंद देण्याचा प्रयत्न केला तर दुसऱ्याचंही दुःख कमी होतं, दुसऱ्यांनाही आनंद मिळतो आणि त्यांचा आनंद बघून आपलं दुःख कमी होतं आणि आपला आनंद द्विगुणित होतो. आपण वर्तमान काळाचा अर्थ अनुराधाताईंनी खूप छान सांगितला आहे की वर्तमान काळाला इंग्लिशमध्ये प्रेझेंट असं म्हणतात आणि हे प्रेझेंट आपल्याला रोज मिळत असतं. या प्रेझेंटचा उपयोग जर आपण करून घेतला तर आपल्याला शोक किंवा चिंता करण्याचं काही कारण उरणार नाही. अनुराधाताईंनी खूप छान उदाहरणं देऊन अर्थ याचा स्पष्ट केला आहे. त्यांनी लहान मुलांना सुद्धा याच्यामध्ये सामावून घेतलेलं आहे, त्यामुळे याचे अर्थ अतिशय सुंदर आणि सोपे आहेत. समर्थ रामदास स्वामींनी जसं बलोपासनेचं महत्त्व सांगितलंय तसं मनाच्या श्लोकांच्या मधून मनाचं सामर्थ्य सांगितलंय. आपलं मन हे नेहमी सामर्थ्यवान बनवा, मनावर संयम ठेवा, मनावरती नियंत्रण ठेवा असा संदेश समर्थ रामदास स्वामी यांनी मनाच्या श्लोकांच्या मधून दिलेला आहे. अनुराधाताई, आपण हा जो उपक्रम सुरू केलेला आहे मनाच्या श्लोकांचा, हा अतिशय स्तुत्य आहे. आपल्या पुढच्या पिढीपर्यंत ह्याचा जो अर्थ आहे किंवा मनाच्या श्लोकांचं जे महत्त्व आहे ते आपण पोहोचवण्याचं कार्य करत आहात. आपल्या व्हिडिओमध्ये आपण लहानांपासून मोठ्यांच्यापर्यंत अगदी कलाकारांना सुद्धा सहभागी करून घेतलेलं आहे. त्यामुळे जे लोक समाजकार्य करत आहेत ते सर्वांच्यापर्यंत पोहोचत आहे, सर्वांना माहिती मिळते आहे. तर हा उपक्रम सुरू केल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि आपल्या या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.